माझं नाव सुरेखा मेजारी. मी पहिली म्हणजे जेव्हा हे गेट टुगेदर चालू झालं तेव्हा माझ्या मनात म्हणजे असा भरपूर हे होता की आपले म्हणजे म मित्रपरिवार आपल्याला भेटणार, हे होणार, असं मनात मित्रमैत्रिणी भेटतील, एवढ्या वर्षांनी भेटत आहेत, हे खूप मला म्हणजे असं उत्सुकता होती. म्हणून जेव्हा आपलं गेट टुगेदर पहिलं चालू झालं ते मला माहिती नव्हतं. अस्मिता कोतीने मला सांगितलं आपलं गेट टुगेदर चालू झालं आहे. तर ती म्हणाली तुझा नंबर मी देते. तिने नंबर दिला आणि मला सगळ्यांचे नंबर भेटले आणि मला एवढी उत्सुकता लागली की बस की कधी जाऊन सर्वांना भेटते. म्हणून मी दुस दुसऱ्या गेट टुगेदरला तळाशिलला झालं तेव्हा मी माझी सर्वात प्रथम तिकीट काढली आणि प पहिली मी ह्याच्यावर टाकली, ग्रुपवर टाकली आणि पहिली टाकली. सगळ्यांनी मला हे केलं आणि नेमकं माझं काही कारणास्तव ॲडजस्टमेंट झाली नाही आणि पहिली तिकीट मला कॅन्सल करावी लागली. त्याचं एवढं दुःख झालं, मी वर्षभर दुःख झेलता झेलता संजय खानविलकर याने मला खूप प्रोत्साहन दिलं की असं आहे, तसं आहे, तसं आहे. संजय खानविलकरने एवढं प्रोत्साहन दिलं की मला दुसऱ्या गेट टुगेदरला यायला विजयश्री प्लस संजय खानविलकर, समिता मुंज यांनी एवढं हे केलं, संजय घाडीगावकर यांनी एवढं हे केलं की यायलाच पाहिजे असं. आणि मग मी जी यायला लागले तर आता काही झालं तरी मी म्हणजे कसंही ॲडजस्ट करून येतच असते. यावर्षीसुद्धा मला खरोखर म्हणजे नव्याण्णव टक्के येता येणार नव्हतं, पण काय माहिती या आपल्या मैत्रीच्या जोरावर मैत्रीचंच एक मला हे लाभलं असं मी म्हणाली. आणि परमेश्वराचं त्या गजाननाचं हे गणपतीचं हे झालं आणि नेमका माझा प्रश्न सॉल्व्ह झाला आणि मी ह्या गेट टुगेदरला आली तर मला खूप खूप म्हणजे हे वाटलं, खूप समाधान वाटलं. म्हणजे आवडच एकदम गेट टुगेदरची हे झालं सगळं. म्हणजे तसंच आपलं हे मैत्रीचं मैत्रीपुष्पाचं बुक छापलं, मग त्याच्या आधी पण माझ्या मनात एक भावना येऊन गेली. मी चार पाच मैत्रीपुष्पाची झेरॉक्स पण मारून ठेवली होती आणि म्हटलं संजयला सांगेन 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 म्हणता म्हणता विसरूनच जाऊन मी <laughs> सांगितलं नाही. पण माझ्या ती पण एक संकल्पना मनात आलेली ती त्यांनी पूर्ण केली, याचं मला अभिमान वाटतो. आणि आमचा ग्रुप सगळीकडे चांगला म्हणतात, हे पण मला खूप अभिमान आहे आमच्या ग्रुपचा मला. आणि असाच आपलं गेट टुगेदर आपल्याला जोपर्यंत जमतंय तोपर्यंत चालू राहो ही त्या गणपतीचरणी शुभेच्छा.